नमस्कार मित्रांनो, तर krishna vlog kp तुमचं स्वागत करतो. तर शक्यतो सांगतो भावांनो, जे लग्न असते त्याच्यासाठी घाई नका करू. कारण की कसं आहे, जर घाई करसान आणि जर तुमच्या जीवनात जर एखादा वाईट किंवा गलत वृत्तीचा जर जीवनसाथी भेटला तुम्हाला, तर तुमचं बंद जीवनाची बरबादी होणार आहे. म्हणून सांगतो, शक्यतोवर असा सांभाळून पहा तुमचा जीवनसाथी. कारण कसं आहे, हा तुमच्यासोबत हमेशा कंटिन्यू राहणार आहे, ते जीवनभर कंटिन्यू राहणार आहे तुमचा जीवनसाथी. तर शक्य सांगतो भावांनो, असा निवडा की जो तुमच्या बोलल्याप्रमाणे वागणार आणि तुमच्या म्हटल्यानं तसं काम करणार आहे. नाहीतर मग काय, तुम्ही म्हणा इकडे नको जाऊ तर ते काम करणार, तुम्ही हे नको करू ते न करणार. तसल्या फालतू जीवनसाथीच्या मागे नका लागू. आणि शक्य सांगतो, लव्ह मॅरेजच्या तर मग पहिले मागे नका लागू. कारण कसं आहे, लव्ह मॅरेज केल्यानंतर आपल्याला त्या व्यक्तिमत्वाचं ऐकण्या लागणार आहे. कारण की ते आपल्यासोबत लग्नाच्या आधी कशी बोललेली असते, जो आपला असते लग्नाच्या आधीचा, तो आपल्यासोबत कसा वागते, कशा प्रकारे आपल्याशी बोलते, तर या हिशोबाने तो त्याच गोष्टीचा फायदा घेते. नंतर लग्न झाल्यानंतर त्याच प्रकारे आपल्याशी वागणूक करते. तर शक्य सांगतो, अरेंज मॅरेज करा, पण थोडं सांभाळून करा. कारण कसं आहे भावांनो, आजच्या वृत्तीमध्ये तुम्ही ऐकल्याच नाही बऱ्याच न्यूजा, काही ड्रममध्ये मारून पाठवतात, तर काही बाहेर देशात फिरायला जातात, बाहेरगावी फिरायला जातात, तिकडे मारून पाठवतात, असे बऱ्याच येऊ राहिल्या कानावर. तर शक्य सांगतो, ज्या मुली जास्त करून मोबाईल चालवतात त्यांच्या तर पहिले लांब राहा. कारण कशा ह्या ज्या मोबाईल चालवतात ना, यांना खूप नॉलेज असते बऱ्याच गोष्टीचं. मी असं नाही म्हणत की बा मोबाईल कमी चालवणारी पाहा लागलं तर, पण कंटिन्यू जास्त चालवणारीच्या मागे नका लागू. कारण कसं आहे, फालतू गोष्ट आहे हे. मोबाईल हा अशी चीज आहे की याच्यात आपण किती लोकांसोबत कॉन्टॅक्टमध्ये राहू शकतो. ते बी कॉन्टॅक्टमध्ये राहायचे पण बरेच प्रकार आहेत अलग अलग. जशा प्रकारे स्नॅपचॅट झालं, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, आणखी टेलिग्राम, मेसेंजर, खूप सारे ऑप्शन असतात. पण आपण एवढे ऑप्शन चेक करू शकत नाही. शक्य सांगते, मोबाईल जे जास्त वापर करतात त्यांच्या फक्त लांबच राहा. पटलं असणार लाईक करजा आणि लग्नाची घाई करू नका. आपल्या आईबाबांची सेवा करा, हे सगळं पुण्य. पटलं असणार लाईक करा. धन्यवाद.